हॅलो मित्रांनो, स्वागत आहे पुन्हा आपल्या एक नवीन ब्लॉगमध्ये. तर मी आता गावाला आलो आहे. बाय बाय दादू बाय गाईज. हां, आता आपण चाललो आहे थोडं फिरू. मी नवीन गावात आलो आहे, ठीक आहे. तर तुम्हाला पूर्ण दाखवणार आहे मित्रांनो, ठीक आहे. तर या फटाफट, ठीक आहे, या फटाफट. तर एक मिनिट, तर मित्रांनो आता थोडं आपण बाहेर जाऊ, ठीक आहे. तर दाखवू तुम्हाला, ठीक आहे. तर मित्रांनो हे बघा, हा हायवे, पूर्ण हायवे मित्रांनो, ठीक आहे. इथून इथून पूर्ण इथपर्यंत आहे, ठीक आहे. तर दादू आपल्यासोबत आहे, काय बोलतो भाई? तर आपण असं फिरूया ना बाबा. बघू शकता मित्रांनो काय खतरनाक आहे एकदम, ठीक आहे. हे बघा मित्रांनो, तर मी तुम्हाला असंच एक गावात आलो होतो म्हणून एक छोटासा ब्लॉग शूट केला तुमच्यासाठी, ठीक आहे. तर इथं खूप नॉईस आहे आणि हे पहिल्यांदा असणार माझ्या ब्लॉगमध्ये, हा फर्स्ट ब्लॉग आहे माझा लॉंग, ठीक आहे. तर बघू शकतात मित्रांनो काय असा सीन आहे गावाचा, ठीक आहे. ऊन खूप जास्त आहे, खूप म्हणजे खूप जास्त ऊन आहे मित्रांनो, ठीक आहे. तर पुढून टेम्पो काय म्हणता काय माहीत नाही, ठीक आहे. तर इथं दुकान आहे सायकलचं रिपेरिंग, तर ठीक आहे. आणि इथं मित्रांनो समजून घ्या, ठीक आहे. आणि तर मित्रांनो आम्ही चालत चालत तिथून तर इथपर्यंत आलो आहे, ठीक आहे. तुम्ही बघू शकता इथं काहीच नाही मित्रांनो, एक गटर इथं फक्त, ठीक आहे. तर तुम्हाला मी तेही दाखवतो. हळूहळू दादूभाई, हळू हळू बघू शकतात मित्रांनो, हे बघा, ठीक आहे. तर हा माझा फर्स्ट ब्लॉग असणार आहे मित्रांनो, तुम्ही खूप जास्त प्रेम द्या आणि ब्लॉग नवीन असाल तर आपल्या चॅनलला हां.
सबस्क्राईब.
तर मित्रांनो, तर तुमच्यासाठी एवढे चांगले चांगले ब्लॉग आणतो, तुम्ही यार सबस्क्राईब नाही करत चॅनलला आणि ब्लॉग पण पूर्ण बघत नाही आपले, तर काही याला मतलब नाही ना. तर पूर्ण बघा आपल्या ब्लॉगला, ठीक आहे. आणि व्हिडिओला काय करायचं आहे?
सबस्क्राईब.
लाईक लाईक रे भाई, लाईक. तर लाईकही करा आणि सबस्क्राईब बी करा चॅनलला, केलं नसणार तर फटाफट जाऊन. आणि बघा काय असं सिटी आहे, तिकडे वडापावचं एक दुकान आहे, थांबा मी तुम्हाला दाखवतो, ते बघू शकता तुम्ही, ठीक आहे. हे बघा काही सीन आहे इथं, ठीक आहे. तर असा काही सीन आहे मित्रांनो इथं, तुम्ही बघू शकता, ठीक आहे. तर बघू शकता काय काका विकायला
मच्छी काबर काय बात तुला?
नाही सांगतोय, ब्लॉक करतोय ना म्हणून.
हा मासे बंदरला दुकान लावतो मी, कुठे घेऊन चालला?
असं आहे का? दाखवा ना काका एक मिनिट.
हम्म.
मित्रांनो मासे बघा,
हम्म.
ब्लॉक कर ना मग. माशाच्या दुकानावर आलो बुवा मी.
हे बघा मित्रांनो, फिश. तर तुम्हाला पण खायचे असेल तर दुकानाला व्हिजिट करा फटाफट.
हा.
ठीक आहे काका, लाईक करा, लाईक बोला, लाईक करा व्हिडिओला. बोला काका, बोला, व्हिडिओला लाईक करा.
हा. घ्यायचं असेल तर घ्या हो तुम्ही इथून. घेता असेल तर बिगर काट्याचा मासा आहे.
बघू शकता मित्रांनो.
हा, एक घड मासा आहे. <laughs> ये.
तर मित्रांनो, तुम्हाला पण खायचं असणार तर व्हिजिट करा, व्हिजिट करा. कुठे काका, गावाचं नाव काय?
गाव वाघळी.
वाघाई. मित्रांनो, व्हिजिट करा फटाफट. काका इथं बसलेले असतात, बघू शकतात. ठीक आहे, तर व्हिजिट करा फटाफट. तर मित्रांनो, आता तुम्हाला ठीक आहे दाखवलं मी आणि तिकडं भाजीपाला वगैरे. ठीक आहे, तर कसं वाटलं दादू भाई तुला इथे येऊन? ठीक आहे मित्रांनो, तर खूप छान. आणि तुम्हाला आजचा ब्लॉग जो आपला छोटासा होता कसा वाटला कमेंटमध्ये सांगा आणि अशाच नवीन ब्लॉगमध्ये भेटू फटाफट.